तर नमस्कार माऊली. माऊली, आम्ही पहाटे 4:45ला लोणंदवरून निघालेलो आहोत आणि आता जवळजवळ 5:45 झालेले आहेत आणि आम्ही थोडा विश्राम करत आहोत. जवळजवळ 7-8 किलोमीटर चालल्यानंतर आम्ही इथे विश्रामासाठी बसलेलो आहोत. तोपर्यंत आमच्या वारीतील काही जी मंडळी आहेत त्यांना कसं वाटलं त्या वारीबद्दल ते आपण विचारून घेऊया. चला, आपल्या वारीतील ही माणसं आता विश्राम करत आहेत. इथे माऊलींचा रिंगण सोहळा असतो आणि तिथे आता आम्ही विसावा घेतलेला आहे. मामा पण पहिल्या दिवसापासून चालत आहात, तर वारीबद्दल काय वाटतंय?
वारीबद्दल असं वाटतंय का अजून आम्हाला हुरूप येते असा का नाचत नाचत जावं वा. हा, दुसरं काय, आपण किती नाचू न किती ठेवू.
ठीक आहे,
देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दडे भावो.
धन्यवाद, धन्यवाद.
चरण सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा.
Okay, thank you, thank you. तर माऊली, इथे बघा, आमच्या वारीतील सर्व मंडळी विश्रामासाठी बसलेले आहेत. त्यातल्या काहींकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलो आपण?
आम्ही पनवेल उरणमधनं.
आणि आता सकाळी कुठून निघालो आपण?
या दिंडीत आलो, आपले कुंडेवहाळ ते पंढरपूर दिंडी.
आणि आता काय वाटतंय तुम्हाला आपण इथे विसाव?
आता मला एवढा आनंद वाटतो ना की स्वर्गातला आनंद सुद्धा कमी पडेल त्याच्यापुढे, एवढा मला आनंद वाटतो का, कारण पायी चालायला आणि हरिनाम घ्यायला एवढा आनंदाची गोष्ट आहे की तो आपण त्याचं मोजमाप करूच शकत नाही.
ओके ओके, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि काही आमचे अजून वारकरी आहेत. माऊली, काय वारीबद्दल?
वारीबद्दल एकदम बेस्ट. काल जरा पाऊस पडला होता, जरा हाल झाले आपले, पण काय वाटलं नाही, एकत्र राहतो त्यामुळे मजा वाटते.
माऊलीने घेतलं सांभाळून ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
आणि आज सोमवार आहे, मला जरा बेल व्हावंच आहे, पण मंदिर कुठं भेटायची चिंता लागली.
अरे हेच मंदिर सगळं बघा ना, इथे सगळे मंदिरातले लोक बसलेले आहेत आणि साक्षात विश्वेश्वर पण इथेच असेल कुठेतरी.
बेल हातात आहे पण मंदिर भेटल्याशिवाय. हा. तर बेल माझ्या हातात आहे पण मंदिर भेटत नाही, तर मला चिंता लागली.
मिळेल मिळेल नक्की. Thank you.
<laughs>
बद्दल आम्हाला आनंद वाटतोय, चालतो, पाय नाही दुखत, काय नाही, व्यवस्थित आहे उलट.
Okay, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
म्हटली की काय वारीच आहे ती, पायी पायी चालत येतो आम्ही.
आणि काकू, कसं वाटतंय वारीला?
पोचल्यानंतर एवढ्या खूपच छान, खूप खूप छान वाटते हो.
आणि आता आपण जवळजवळ 8 किलोमीटरच चाललो, काय जास्ती चाललो नाहीये.
चालेल, नाही चाललं, थकावाच नाही आलाय हो, पण असंच 5 मिनिटाची विश्रांती घेऊया म्हटलं.
पहिल्यांदाच आलो का?
पहिल्यांदाच नाही, नाही वारी पहिल्यांदाच करतो, पण पेण मधून करतो आम्ही इकडं.
मी पण पहिल्यांदाच आलोय.
हा पनवेल मध्ये पहिल्यांदा आले.
पेणमधून चालताय, पण छान वाटतंय ना?
हा. हो हो, खूप छान, सगळी माणसं छान, सगळं छान छान.
ओके, धन्यवाद, thank you. तर इथे बघा माऊली, आपल्या वारीतील बरेचसे लोक चाय पित आहे. फुकट आहे का?
मला चालताना
थांबा थोडीशा माता.
चालता
तर आपल्यासमोर या आई साहेब आहेत. आई, कसं वाटतं आपल्याला वारीमध्ये?
छान वाटतंय.
मग वारी काय बोलते
वारी चांगली बोलते, मस्त.
ना? पांडुरंग भेटला का?
पांडुरंग छान.
पांडुरंग
भेटेल ना, मिळते आता आपल्या समोर, आपल्या आपल्या बाजू पांडुरंगात चाललं.
मिळला नाही? आई कोणी सगळी पांडुरंगाचीच कृपा आहेत ना, पण छान वाटतंय ना? ठीक आहे, धन्यवाद, thank you. तर ही वारकरी मंडळी, त्यांना पण काहीतरी बोलायचं आहे. बोला, काय बोलता वारीबद्दल माऊली?
काय बोला, वारीला या, वारीची मजा बघा कशी असतो ती. ऊन पाऊस, पावसात तरी भिजा तरी आनंद वाटते माणसाला.
आणि मग आपल्या हिंदू धर्माची संस्कृतीबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
हिंदू सारखं.
आता मी काय,
अहो या तुम्ही वारीला आल्याशिवाय आनंद काय तो कळणार नाही तुम्हाला.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. बघा, ही माणसं थोडा विश्राम करत आहेत. आता आपण थोडं पुढे जाऊया. या माऊली आराम करत आहेत बघा, बॅगा डोक्यावर घेऊन फिरतात. आणि आमच्या वहिनी साहेब आहेत. तर हे लोक विश्रामासाठी बसलेले आहेत आणि आमच्या समोर वहिनी आहेत. वहिनी, काय वाटतंय चालता चालता?
चालता चालता खूप आनंद होते, म्हणजे थकवा येते पण देवाचं नामस्मरण केलं ना की थकवा जाते.
आणि आपण संध्याकाळी हरिपाठ आणि कीर्तन करतो तेव्हा सगळा थकवा निघून जातं की नाही?
हा, सगळा थकवा देवाचं फक्त मुख डोळ्यासमोर आलं ना का सर्व थकवा निघून जाते आणि असं वाटते की त्याला कधी भेटायला जाते पंढरपूरला.
ओके, एक ओढ लागली. ठीक आहे, धन्यवाद.
ओढ लागली.
काकी, आता आपण वारीला चालतून पाय थकलन का?
पाय थकलेत, पण ते चालताना आपला सगळा थकवा निघून जातो. देवाचं नामस्मरण आपलं चालूच असतं.
ठीक आहे, चालेल.
काकडा आरती सगळी चालूच असतं ना, त्याच्यामुळे शीन भाग सगळा निघून जातो.
ओके
आम्ही पुढे पुढे धावतच असतो.
ओके, धन्यवाद, thank you. तर ही बसलेली माणसं आहेत आपली वारकरी. तर यातला एखाद्याला आपण प्रश्न विचारूया काय वाटतंय वारीबद्दल. काकी बोलशील का? तर काकी, काय वाटतंय वारीबद्दल?
एकदम फ्रेश वाटतं, मस्त आनंद वाटतंय.
आता मी आलो असं मला वाटतंय की मला विठ्ठलानेच बोलवलंय, नाहीतर शक्य नव्हतं.
हो,
तर काय वाटतंय?
हा, चांगला वाटतंय.
चांगलं वाटतंय. ठीक आहे, धन्यवाद.
विठ्ठलाने बोलावलं, जाये जाये वारकरी होय होय पण पंढरी, वारकरी जाये जाये पंढरी.
ठीक आहे, धन्यवाद काकी.
हा.
ही वारीमध्ये चालणारे वारकरी. वहिनी, काय वाटतंय तुम्हाला वारीबद्दल?
वारीबद्दल खूप छान वाटतंय. वारीबद्दल खूप छान वाटतंय.
छानच वाटतंय, मस्त नाही वाटत?
हा, मस्त पण वाटतंय, छान पण वाटतंय, भारी पण वाटतंय, लय भारी पण वाटतंय.
भारी, बस लय भारी ना. धन्यवाद. जय हरी माऊली.
जय हरी.
तुम्ही माऊली काय वाटतंय वारीत चालत आहात?
अति सुंदर. मला असं वाटत होतं मी कधी वारी करणार नाही, पण इथे पांडुरंगाने आणलं मला आणि खूप आनंद वाटतो.
आनंद वाटतंय ना?
पहिलीच वारी आहे माझी.
हा,
घरचे आणत नव्हती, जबरदस्तीने आली. आमची सहकार्य ज्योती माझी सुनबाई.
काय नाही, जबरदस्ती वगैरे नाही, पांडुरंग बोलावतोय.
हा, पांडुरंगाने म्हणजे ती पांडुरंगानेच बुद्धी दिली, पण चांगलं वाटलं.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वाट पण चालली.
ओके,
माझा मलाच विश्वास नव्हता, पण पांडुरंगाचा विश्वास माझ्यावरती होता, म्हणून चालली मी.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर इकडे आमचे महाराज बसलेले आहेत, दोन वारकरी संप्रदायाचे उच्च प्रतीचे व्यक्तिमत्व. नंतर त्यांच्याशी बोलू आपण. इथे बसलेले आपले किसन भोईर साहेब दोन शब्द बोलतील. आता बोल.
वारीत जी मजा याची कशाच नाही. भले हातपाय दुखले, काही दुखलं तरी चालता वेळे असं वाटतं का काहीच दुखत नाही. थंडी भरली, अंगावर घेतला. रोज नेहमी एक 1.25 भाकर खातो, थंडी आली अर्धी भाकर खाली, पण सकाळी ठणठणीत झालो. असं वाटतं का चालतच राहावा.
वा,
पांडुरंग हरी विठ्ठला माय बापा.
धन्यवाद माऊली, धन्यवाद.
तूच बोल ना.
तुम्ही बोलशील का काय? आणि आता आमच्यासोबत वारकरी संप्रदायातील हे व्यक्तिमत्व उच्चभू महाराज काय बोलताय? ओंकार साहेब काय बोलताय वारीबद्दल?
नमस्कार, आम्ही आज पनवेल कुंडेवहाळवरून चालत आलो आहेत.
हा,
वारीचा आनंद हा सुखसोहळा स्वर्गी नाही, भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. आम्ही हे आमचं व्यक्तिमत्व, हे संदीप महाराज, हे देवानंद महाराज, ही भामाबाई. आम्ही पोरावाला टाकून आज दिंडीसाठी आलोय. संसाराचा त्याग केला आहे आज 21 दिवस. तुकाराम महाराजांनी त्याग केला तसं आम्ही पण त्याग केलेला आहे संसाराचा. तुम्हाला काय सांगू, हा सुखसोहळा अवर्णनीय आहे. हा सुखसोहळा, हा सुखसोहळा स्वर्गी नाही.
बरोबर बोलताय माऊली, धन्यवाद.
हा हा.
पुढे इथे देखील आमचे वारकरी बसलेले आहेत. बघा मित्रांनो, आराम करत आहेत. थोडा थकलेत ना, पाय थकलेत, थोडा विसावा.
वारी वारी जन्म मरणाची वारी. मी नव्या मुंबई महानगरपालिकेमध्ये कामाला होतो. जेव्हापासून रिटायर झालो तेव्हापासून वारीच करीत राहिलो.
वाह, क्या बात आहे.
अंगात जसा भूत संसार ते तसा वारीचा भूत संसार माझ्या अंगात.
ओके, धन्यवाद, धन्यवाद काका. हे बसलेले लोक विश्राम करत आहेत. यातल्या एखाद्याला प्रश्न करूया आपण काय वाटतंय म्हणून. काकू काय वाटतंय वारीबद्दल? काय वाटतंय तुम्हाला वारीबद्दल?
छान वाटते.
छान वाटतंय, फक्त छान.
चालायला पण हौस येते आणि सर्व अनुभव मिळाला.
आणि चालताना काय थकवा येतोय का?
नाही नाही, काहीच नाही.
नाही येत, विठ्ठलाची कृपा.
विठ्ठलाची कृपा.
ठीक आहे, धन्यवाद. तर आमच्या काकी आहेत.
हा,
काकी काय पाय दुखतात ना बोलत?
मस्त. काय पाय बी दुखत नाही, देव ताकद देतय वाटायला.
ताकद येतय.
हा, ताकद देते देव.
आता किती वय आहे तुझा?
माझा असाल 55-60.
55-60 बोलतोय, पण ठीक आहे, हरकत नाही. तरी पण बरं वाटतंय ना वारी चालताना? ठीक आहे, धन्यवाद. काकी वारीला कधी आली?
कधी आली?
आली. मग काय वाटतंय वारीबद्दल? मस्त वाटतंय. ठीक आहे, धन्यवाद. तर काकू आपण बऱ्याच दिवसापासून वारीत चालतोय.
3 वर्षा चालतो, 3 वर्षा वारी करते, 3 वर्षा वारी करते, बरा वाटते. पायाचं ऑपरेशन झाले तर खूप चांगले वाटते, चालताना ठीक वाटते, अजिबात त्रास नाही होई.
ठीक,
असं वाटतंय किती कधी माय बापाला भेटतो अशी ओढ लागते.
ओके ओके, धन्यवाद, thank you.
हा.
तर मित्रांनो आपल्या समोर आहेत हरिभक्त पारायण कीर्तनकार संतोष महाराज भोईर. महाराज, काल आपण कीर्तन केलं, मला वाटतं पहिल्यांदा कीर्तन केलं, तर मला खूप छान आपलं कीर्तन वाटलं.
हा बोला, पुढे काय?
साक्षात विठ्ठल जसा तुमच्या समोर उभा होता आणि फक्त तुम्ही बोलत होता, काय बोलताय?
क्या बात आहे. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा आणि काय केशवा आणि नाही. म्हणजे आपण पंढरीला जाताना एवढं सुख वाटतं, भाग गेला सीने गेला अवघा झाला आनंद.
आनंद आला.
पंढरीच्या वाटे चालत पाऊले चालत ते पंढरीची वाट, वाट पाय उभा भेटीची आवडी उतावता तरी उतावेल. आपली देव वाट पाहत होते म्हणून आपण तिकडे जायचं आहे आणि सर्वांना घेऊन जायचं आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपल्यासमोर टाकीगावचे आपले वारकरी आहेत. महाराज काय बोलताय?
जय हरी.
जय हरी.
खूप छान मजा येते, मजा एकदम, खूप छान.
मजा येते. आणि अजून काय?
अजून काय चांगलं आहे एकदम.
चालताना विठ्ठलाची आठवण येते का नाही?
हा
चालताना विठ्ठलाची आठवण येते काय?
येतो येतो, विठ्ठलाची आठवण येते, विठ्ठलाची आठवण येते.
क्षणोक्षणाला येते की कधी कधी?
त्याच्यासाठी तर चला भेटायला चाललोय आपण सगळेजण.
त्यालाच भेटायला चाललंय ना. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आपल्या समोर आहेत बामजी बाबा, त्यांच्या मी वडापाव खाऊन मोठे झालो तेच. बामजी बाबा काय वाटतोय?
आनंद वाटते एकदम.
आनंद वाटतोय?
रस्त्यात चालायला
चालायला मस्त वाटतंय का? मग बाकी काय वारी काय बोलतोय
वारी पण मजात आहे.
का? आता तुमचं वय किती आहे?
वय 68 आहे, 68.
आ ओके, ठीक आहे, धन्यवाद. साहेब काय बोलताय?
रामकृष्ण हरी. वारीला खूप बरं वाटते आणि माझी इच्छा होती की एकदा तरी पंढरपूरची वारी करणार होती आणि ती पांडुरंगाने माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. Ramkrishna Hari.
Okay, thank you. हे कृष्णा महाराज, कृष्णा महाराज काय बोलताय वारीबद्दल, काय बोलताय?
खरंच वारीमध्ये जो आनंद आहे तो जगात इतर तर कुठंच नसतं. आणि खरंच सोबत मला मिळाले सर्वजण प्रेमळ व्यक्ती मिळाले, त्याचबरोबर सर्व असं घरच्यांची अशी म्हणजे कमी सुद्धा महसूस होत येत नाहीत, घरची आठवण सुद्धा येत नाही. त्याचबरोबर वारीमध्ये म्हणजे हा सुख सोहळा स्वर्गी नाही सांगायचं म्हणजे एका शब्दात.
ओके, thank you, धन्यवाद.
बस, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. इथं अजून काही आपले लोक विसावा घेत आहेत.
आमच्या वहिनी साहेब काय बोलतात बघूया. तुमचा विठ्ठल आलेला आहे पण तो सोबत आला नाहीये, तर काय बोलताय वारीबद्दल बोला.
छान वारी चालली आहे आमची, काय ते बोलू काय.
बस संपला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद. ताई काय बोलताय वारीबद्दल?
वारीबद्दल एकदम चांगलं वाटतंय.
पाय दुखतंय ना बोलत?
नाही नाही, अजिबात नाही नाही, आम्ही नाचत गात जातो.
बाम बिम लावला का नाही? नाही लावला. ठीक आहे. विठ्ठलाचं नाव घेतलं आणि निघालो.
हो हो, हा.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहे हरिभक्त पारायण कीर्तनकार प्रवचनकार प्रकाश महाराज पाटील. महाराज, मी काय प्रश्न विचारू, तुम्हीच बोला.
भगवंताचे एक ब्रिज आहे, आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गोज पांडुरंग. भगवंताचे एक ब्रीद आहे की मला आषाढी कार्तिकीला तरी विसरू नका, कारण वाट पाहे उभा भेटीशी आवडी कृपालू तातडी उतावील. आपल्या सर्व वारकऱ्यांची अगदी उतावीलपणे भगवंत वाट पाहत असो, आपली अवस्थाही तशी झाली. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेलिया सुख देईल विसावाया, या अनुषंगाने नाचत गात आनंदात तल्लीन होऊन सगळे वारकरी आपण पाहत आहोत, त्या पंढरीच्या दिशेने जात आहोत आणि ओढ भगवंताच्या भेटीची आपल्या वारकऱ्यांना लागलेली आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा जर अनुभवायचा असेल तर वारीमध्ये सहभागी व्हा. जसे आमचे सर्व वारकरी या वारीत सहभागी झालेत आणि आनंद लुटत या ठिकाणी वारीच्या दिशेने चाललेला आहेत. धन्यवाद.
धन्यवाद महाराज, धन्यवाद. तर हे देखील आपल्या वारीतील वारकरी.
हा,
आईसाहेब काय वाटतंय वारीबद्दल?
बरं वाटतंय, माऊलीची कृपा, छान वाटतंय.
छान वाटतंय. आता आपण पंढरीला निघालोत ना, पायी निघालोत, तर काय बोलतोय विठ्ठल, काय बोलतोय?
हा, पायी. हा, संतांचा मेला चांगला वाटतो, आनंद होतोय.
चांगला वाटतंय, आनंद होतोय. धन्यवाद, thank you.
हा.
हा माझा मित्र रितेश. रितेश आज पंढरीला गेल्यानंतर माळ घालणार आहे मी ऐकलंय, तर
हो,
तुळशीची माळ गळ्यात घालणार आहेस का?
घालणार आहे.
मग काय बोलतोय, काय वाटतंय वारीबद्दल?
वारीबद्दल आनंद वाटतो.
आनंद वाटतोय.
हा.
ठीक आहे, धन्यवाद, thank you. तर आपले संदीप महाराज, कीर्तनकार संदीप महाराज, तर बोला वारीबद्दल तुम्ही.
आता हा वारीचा अनुभव आहे, हा अतिशय विलक्षण आहे आणि अतिशय आनंद देणारा आहे. ही आमचं दुसरा वर्ष आहे वारीचं, पण एवढा आम्ही आनंद उपभोगला आहे आणि एवढं सहकार्य आहे मंडळीचं की अक्षरशः हा सुख सोहळा स्वर्गी नाही असा अनुभव आम्हाला प्रत्यक्ष येत आहे.
हा हा हा,
धन्यवाद याच्याबद्दल बोलल्याबद्दल.
ओके, धन्यवाद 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 धन्यवाद. बघा, या तीन मावल्या तुळशी घेऊन आहेत आणि त्यांच्यासोबत हे सर्वजण आहेत. चला मग मित्रांनो, कुठला आपला प्रवास सुरू झालेला आहे. मित्रांनो, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही या उक्तीप्रमाणे हेच पंढरीला निघालेले वारकरी पायी चालत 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 पुढे पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांचा हळूहळू प्रवास हा पुढे पुढे सरकत आहे. जशी माऊलींचा रथ पुढे सरकत आहे तशी ही दिंडी पुढे निघालेली आहे अगदी पंढरीच्या दिशेने. पुढला प्रवास पण मी तुम्हाला दाखवत आहे. तोपर्यंत मी इथे थांबतो. पांडुरंग हरी माऊली, पांडुरंग हरी विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. चला पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.